नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पॅनकार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, हे महत्त्वाचे काम लवकर करून घ्या याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मित्रांनो, पॅनकार्ड हे एक महत्त्वाचे आर्थिक ओळख दस्तऐवज आहे जे प्राप्तिकर विभागाकडून जारी केले जाते. हा एक विशेष दहा अंकी कोड आहे जो प्रत्येक व्यक्तीसाठी अद्वितीय आहे. हे कार्ड केवळ आयकर रिटर्न भरण्यासाठीच नाही तर बँक खाती उघडण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी आणि इतर आर्थिक व्यवहारांसाठीही आवश्यक आहे. आधार लिंकिंगचे महत्त्व. सरकारने पॅनकार्ड आधारशी लिंक करणे अनिवार्य केले आहे, ज्याचा मुख्य उद्देश आर्थिक व्यवस्थेत पारदर्शकता आणणे हा आहे. हे पाऊल करचोरी रोखण्यासाठी, बनावट पॅन कार्डचा वापर थांबवण्यात आणि वैयक्तिक ओळख सुरक्षित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. लिंक न करण्याचे दुष्परिणाम. पॅन कार्ड आधारशी लिंक न केल्यास गंभीर परिणाम होऊ शकतात. तुम्ही आयकर रिटर्न भरण्यास सक्षम असणार नाही, कर परतावा मिळण्यास विलंब होऊ शकतो आणि बँकिंग सेवांचा वापर मर्यादित असेल. या व्यतिरिक्त गुंतवणूक आणि क्रेडिट कार्डसाठी अर्ज करण्यात अडचण येईल, तसेच फसवणूक होण्याचा मोठा धोका वाढेल. लिंकिंग प्रक्रिया आणि पर्याय. पॅनला आधारशी लिंक करण्यासाठी तीन प्रमुख पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही आयकर विभागाच्या वेबसाईटला भेट देऊन ऑनलाईन लिंक करू शकता, जिथे लिंक आधार पर्यायाद्वारे प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. दुसरा पर्याय म्हणजे एस एम एसद्वारे, ज्यामध्ये विहित नमुन्यात संदेश पाठवावा लागतो. तिसरा पर्याय म्हणजे आयकर कार्यालयात जाऊन थेट लिंकिंग करून घेणे. नवीन नियम आणि बदल. सरकारने पॅन कार्डशी संबंधित नियमांमध्ये महत्त्वाचे बदल केले आहेत. आता सर्व पॅन क्रमांक दहा अंकी असतील आणि पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त व्यवहारांसाठी पॅनची छायाप्रत अनिवार्य आहे. तसेच पॅनमध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास त्वरित बँकेला कळवावे लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.